नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या काही गोष्टींमुळे आपल्याला भयानक गॅस होऊ शकतो. तुम्ही जर का ह्या वस्तू खात असाल तर त्या ताबडतोब खाणे बंद करा, नाहीतर तुमच्या पोटातील गॅस मेंदूपर्यंत पोहोचू शकतो. मित्रांनो, तुमच्या पोटात नेहमीच गॅस निर्माण होतो का? तुमचे पोट नेहमी फुगल्यासारखे वाटते का? गॅस तयार झाल्यामुळे थकवा आणि आळस, त्याचबरोबर पोटदुखी असते का? बहुतेक लोक पोटात गॅस तयार होण्याच्या समस्येने त्रस्त असतात. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की यामागील कारण चुकीचे खाणे आणि चुकीची जीवनशैली आहे. बरेच लोक गॅस किंवा ॲसिडिटीची समस्या अगदी हलक्यात घेतात. तज्ज्ञ सांगतात की गॅसची समस्या मूळव्याध, वजन कमी होणे, बद्धकोष्ठता, अतिसार आणि उलट्या किंवा मळमळ यासारख्या गंभीर समस्या निर्माण करू शकतं. तुमच्या पचन संस्थेतील गॅस हा पचनाच्या सामान्य प्रक्रियेचा एक भाग आहे. ढेकर येणे हे जास्त गॅसपासून मुक्त होण्याचे सामान्य मार्ग आहेत. कधीकधी जास्त गॅस तयार झाल्यामुळे वेदना होऊ शकतात. असे मानले जाते की जर गॅस सतत राहत असेल तर तो मेंदूपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो, ज्यामुळे अस्वस्थता येते. पोटात गॅस तयार झाल्यामुळे तुम्हाला अनेक समस्या उद्भवू शकतात. सर्वात आधी तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटेल. तुम्ही वारंवार ढेकर द्याल, तुमच्या पोटात गॅस तयार होईल, त्याच्यामुळे तुम्हाला वेदना होतील, गाठ जाणवेल, तुम्हाला तुमच्या पोटात दाब किंवा सूजही जाणवेल आणि शेवटी गॅसमुळे तुमचे पोट थोडेसे वाढू लागेल. गॅस तयार होणे ही एक सामान्य समस्या आहे. जर का तुम्हाला नेहमीच गॅसची तक्रार असेल तर तुम्ही डॉक्टरांशी बोलले पाहिजे. सतत गॅस तयार होणे आणि वेदना होणे ही इतर अनेक गंभीर आरोग्य समस्यांचे लक्षण देखील असू शकते. ह्यासारख्या माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर का तुम्हाला सतत मळमळ किंवा उलट्या होत असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. याशिवाय पोटदुखी आणि छातीत दुखणे यासारख्या लक्षणांकडे बराच काळ दुर्लक्ष करू नये. प्रेक्षक मित्रांनो, आपल्या शरीराची पचनसंस्था अन्न पचवण्यात भूमिका बजावते, परंतु काही खास अन्नपदार्थ आहेत जे पचनक्रियेत समस्या निर्माण करतात, जास्त गॅस तयार करतात. या अन्नपदार्थाचे सेवन काही लोकांसाठी त्रासदायक ठरू शकते. जास्त गॅस निर्माण करणाऱ्या ह्या काही गोष्टी आहेत, त्यांचे दुष्परिणाम काय आहेत याबद्दल आपण जाणून घेऊया.
आता त्या गोष्टी आपल्याला योग्य प्रमाणात सेवन करण्याचे मार्गसुद्धा आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे राजमा. यामध्ये भरपूर फायबर आणि प्रथिने असतात, पण त्यात ऑलिगोसॅकराइड्स नावाचे घटक असतात जे टाळणे कठीण असते. त्यामुळे गॅस आणि पोटफुगी होऊ शकते. त्यासाठी स्वयंपाक करण्यापूर्वी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि ते चांगले शिजवा. दुसरी गोष्ट म्हणजे हरभरे, ज्यांना पोषक तत्वांचा खजिना मानले जाते. त्यात भरपूर प्रमाणात फायबर असते. ओलिगो सॅकराइड्सचे प्रमाण जास्त असते, जे गॅस वाढवू शकतात. आता त्यासाठी ते अंकुरित केलेले हरभरे खाल्ल्याने गॅस तयार होण्याची शक्यता कमी होते. तिसरी गोष्ट म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. प्रेक्षक मित्रांनो, दूध, चीज आणि दही यासारख्या दुग्धजन्य पदार्थांमध्ये लॅक्टोज आढळते, ज्यांचे शरीर ते योग्यरित्या पचवू शकत नाही. त्यांना गॅस आणि पोटफुगीची समस्या असू शकते. त्यासाठी आपण लॅक्टोज मुक्त पर्याय वापरू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे कोबी आणि ब्रोकोली. क्रुसिफेरस भाज्यांमध्ये हे भरपूर प्रमाणात असते आणि ज्यामुळे पोटात जास्त गॅस निर्माण होऊ शकतो. त्यासाठी या भाज्या व्यवस्थित शिजल्यानंतरच खायच्या आहेत. पाचवी गोष्ट म्हणजे मसालेदार अन्न. मसालेदार अन्न पोटात आम्लता आणि गॅस निर्माण करतात, विशेषतः जर त्यात जास्त मिरची किंवा आंबट मसाले असतील. आता त्यासाठी मसाल्यांचे प्रमाण मर्यादित करा. सहावी गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूणमध्ये फ्रुक्टो नावाचा पदार्थ असतो, जो पचण्यास कठीण होऊ शकतो आणि गॅस निर्माण करतो. त्यासाठी हे शिजवलेले खाल्ल्याने समस्या कमी होऊ शकते. सातवी गोष्ट म्हणजे कोबी, जी आपण फुलकोबी असंही म्हणतो. ही एक क्रुसिफेरस भाजी आहे ज्यामध्ये फायबर आणि सल्फर जास्त प्रमाणात असते, त्यामुळे जास्त गॅस निर्माण होऊ शकतो. त्यासाठी स्वयंपाक करण्यापूर्वी ते गरम पाण्यात भिजवून नंतरच ती कोबी शिजवायची आहे. आठवी गोष्ट म्हणजे तळलेले पदार्थ. जास्त तळलेले पदार्थ खाल्ल्याने पचनसंस्था मंदावते आणि गॅस अपचन वाढते. त्यासाठी तळलेले अन्नाचे सेवन मर्यादित करावे. जास्त मिरची मसालेवाले पदार्थ खाणे टाळावे. नऊ नंबरची गोष्ट म्हणजे अंडे. यामध्ये प्रथिने आणि सल्फर असते, ज्यामुळे काही लोकांना गॅस होण्याची समस्या होते. यासाठी अंडी व्यवस्थित शिजल्यानंतरच खावीत. आता दहाव्या नंबरची गोष्ट म्हणजे खारट स्नॅक्स पॅक. पॅक केलेल्या खारट चिप्स किंवा कुरकुरेसारख्या पदार्थांमध्ये जास्त प्रमाणात सोडियम आणि प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असते, ज्यामुळे पोट फुगणे आणि गॅस वाढण्याची समस्या होते. आता त्यासाठी ताजे आणि कमी सोडियम स्नॅक्स वापरायला हवेत. अकरा नंबरची गोष्ट म्हणजे कोल्ड्रिंक्स, सोडा आणि कोल्ड्रिंक्समध्ये कार्बोनेट गॅस असतो, ज्यामुळे पोटात गॅस तयार होतो.
त्यासाठी पॅकिंग बॉटल्समध्ये असलेले कोल्ड्रिंक्स वापरण्यापेक्षा आपण लिंबू पाणी किंवा नारळ पाणी पिलेले कधीही योग्य असते. बारा नंबरची गोष्ट म्हणजे च्विंगम. च्विंगम खात असताना पोटात हवा जाते, ज्यामुळे गॅस तयार होतो. त्यासाठी च्विंगम ऐवजी इतर काही निरोगी नाश्ता तुम्ही निवडू शकता. प्रेक्षक मित्रांनो, तेरा नंबरची गोष्ट म्हणजे तळलेले मांस. जास्त तेलात तळलेले मांस पोटात जडपणा आणि गॅस निर्माण करू शकतात. त्यासाठी ग्रिल केलेले किंवा भाजलेले मांस खाऊ शकता, पण मांस अजिबात न खाणे चांगले. चौथ्या नंबरची गोष्ट म्हणजे अल्कोहोल. विशेषतः बिअरमध्ये गॅस आणि पोटफुगी वाढू शकते. त्यात असलेले कार्बन डायऑक्साईड आणि अल्कोहोल पचनसंस्थेवर परिणाम करते. त्यासाठी अल्कोहोलचे सेवन मर्यादित करावे आणि ते पूर्णपणे सोडून दिलेले कधीही चांगले. पंधरावी गोष्ट म्हणजे शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे काही लोकांना गॅस आणि पोटफुगी होऊ शकते. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे खावे आणि जास्त सेवन करणे टाळावे. गॅस तयार होण्यापासून रोखण्यासाठी काही सामान्य मार्ग आहेत, ते आपण जाणून घेऊया. प्रेक्षक मित्रांनो, कुठलीही गोष्ट जलद खाण्यापेक्षा ती हळूहळू खावी. लवकर खाल्ल्याने पोटात गॅस होतो. पुरेसे पाणी प्यावे. पुरेसे पाणी पिल्याने पचन प्रक्रिया सुधारते. तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह असलं पाहिजे. नियमित व्यायामामुळे गॅस आणि पचन कमी होण्यास मदत होते. समस्या कमी करण्यासाठी योगासने करावेत. वज्रासन आणि पवनमुक्तासन सारखे योगासन गॅसच्या समस्येत फायदेशीर आहेत. तर प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.